नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती अकलूज या ठिकाणी आज आवक दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर दोनशे सर्वतंत्र एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक सात हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर शंभर सरसंद्र अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.